संग्राम जगतापांची मुस्लिम विरोधी भूमिका मान्य नाही, कारणे दाखवा नोटीस पाठवणार, वादग्रस्त वक्तव्यावर अजित पवारांचा दम. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी मुस्लिम समुदायाच्या भावना दुखवणारे वक्तव्य केल्यानंतर त्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. संग्राम जगतापांची भूमिका चुकीची आहे, त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. पक्षाच्या विचारधारेच्या वेगळी भूमिका मान्य नसल्याचं ते म्हणाले आहेत. दिवाळीची खरेदी फक्त हिंदू बांधवांकडूनच करा असे वादग्रस्त आवाहन राष्ट्रवादीचे अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी केलं. याआधी अनेकदा मुस्लिम विरोधी भूमिका त्यांनी घेतली होती, त्यावर अजित पवारांनी आधी समज दिली होती. त्यानंतर आताही तशा प्रकारचं वक्तव्य जगतापांनी केलंय. संग्राम जगताप यांनी केलेल्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना अजित पवार यांनी म्हटलंय की संग्राम जगताप यांनी केलेले वक्तव्य चुकीचं आहे, आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावणार आहोत. एकदा का पक्षाचं ध्येय धोरण ठरलं तर पक्षाच्या विचारधारेपासून वेगळी भूमिका घेत कुठलाही आमदार, खासदार आणि किंवा नेता असे बेजबाबदार वक्तव्य करत असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही, अशी आमची कालची भूमिका होती, आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय. खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाहीये, त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथे एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं, तो म्हणाला की नाही मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा notice.
Bureau report, SBN Marathi.